राहुल वरपे यांनी केलेलं जुगाड हेच आहे ना, भरपूर पक्षी फ- झा- फळांना त्रास देतात. आता फॅन बसवलाय खाली, एक भांडं बांधले, त्याचा आवाज नाही, पक्षी येत नाही.
नमस्कार, मी राहुल वरपे, राहणार वरवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. हे तर आता ही आपली भगवा सुपर भगवाची बाग आहे डाळिंबाची आपली. याची लागवड साधारण दीड वर्षापूर्वी केलेली.
ही बघा, ही झालेली साईज बघू शकता आपण. याला आपण नॅनो टेक्नॉलॉजी खतं वापरले आहे Adaska कंपनीचे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत आपले मित्र, आपले प्रगतशील शेतकरी राहुल वरपे यांच्या शेतीमध्ये. यांची शेती एक डोंगर भागात इकडे झाली. तर आमच्या संग आज भारत वरपे, शरद वर्पे आले. यांच्या डाळिंबाची शेती, आपण या डाळिंबाविषयी मार्गदर्शन सगळं जाणून घेऊया. भारत शेट पण आलेले. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जुलै महिना पूर्ण संपत आलेला आहे, तरी पण आपल्याकडे पाऊस काय झालेला नाही. अशा प्रकारे सुंदर अशी शेती फुलवली आहे ते आपल्या राहुल वरपे यांनी. स्वतः ते एक कृषी क्षेत्रात कामाला पण आहे. त्यांनी या सुंदर असे ज- भगवा सेंद्रिय जातीचे डाळिंबाशी फुलवले आहे. संपूर्ण अशी शेती आहे. ते असे सुंदर अशी झाडं, सुंदर असं डेव्हलपमेंट. संपूर्ण हा डोंगराळ भाग आहे. इथं इथं पाण्याचा एक स्रोत पण नाही. टँकर पण चालू आहे, तुम्हाला ते पण व्हिडिओ दाखवू. तिथं समोर अशी विहीर आहे एक, बघा, तुम्हाला पाणी दाखवतो. विहिरीत पाणी काहीच नाही, बा तळाला विहीर आहे. टँकरनं पाणी सोडून हे सुंदर असं नियोजन केलेलं आहे. इथं लाईटचा पण स्रोत नाही. इथं सोलर पॅनल बसवले, इथं सोलर मोटर आहे. ती सोलर मोटरीने एवढं डाळिंब जगवलेलं आहे. असं मला काही रोगांचा असा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्यासाठी अशी कापडी पिशवीचं आवरण असं बसवलेलं आहे. तर डाळिंबाला भरपूर असं मार्केट आहे, ते आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. असं झाडाचं सुंदर असं नियोजन केलेलं आहे. समोर तो पाणी टँकर आलेला आहे. टँकरवाले आहे प्रवीण गागरे, वॉटर सप्लायर्स. या टँकरवर डाळिंब सगळं शेतीचं नियोजन चालू आहे. एवढ्या उन्हाळ्यात एवढ्या आता पानकाळा पूर्ण गेला आपला पावसाळा, त्या पावसाळ्याच्या शेतीचं नियोजन या टँकरवर केलं. एवढं डाळिंब त्यांनी जगवले. राहुल वरपे यांचे अभिनंदन करू तेवढे तितके थोडेचे. तर टँकर आला विहिरीत खाली होण्यासाठी. ते टँकर खाली होणार आहे. कॉक चालू केलेला आहे भाऊराव गागरे, प्रवीण गागरे आपले. ते विहिरीत पाणी पडत आहे. हा टँकर साधारणतः हजार ते बाराशे रुपये खेपाप्रमाणे पडलेला आहे. साधारणतः किती जवळजवळ वीस पंचवीस खेपा झालेला आहे. अजून पण सुरू आहे.
चला तर मग जाऊया आपण आता राहुल वरपे शेतकरी यांची मुलाखत घेण्यासाठी. राहुल वरपे यांनी केलेला जुगाड हेच आहे ना, भरपूर पक्षी फ- झा- फळांना त्रास देतात. आता फॅन बसवलाय खाली, एक भांडं बांधले, त्याचा आवाज नाही, पक्षी येत नाही, डाळिंब खाते पक्षी येत. हे असं जुगाड केलं एक शेतकरी बघा, युवा शेतकरी आपली. आता तिकडे जुगाड चालू आहे. चला तर राहुलच्या भागात आलोय आपण. राहुल कोण थोडी माहिती घेऊया. इथं हा फुलं तोडायला कशामुळे तोडतोय विचारू. फुलं तर झाली झाडाला. राहुल शेट, हे फुलं कोण तोडायला तुम्ही?
नमस्कार, माझे नाव राहुल वरपे. हे फुलं आता हा जास्तीचे आलेले फुलं आहे, नंतर आलेला बहार हा.
त्या बाराने काय होतं बरं?
हे बहार आता हे जर फुलं नाही तोडले तर जे खाली अं, सुरुवातीला आपण धरलेले हे फळे त्याची साईज होणार नाही व्यवस्थित.
मी
त्याची साईज करायची म्हणून आपण हे फुलं काढून टाकू राहिलो. जे झाडातले सगळे अन्नद्रव्य हे फुलं ख- खाऊन घेतात. म्हणजे फुलं खाऊ नये म्हणून आपण ते फुलं तोडून घेणार, मग त्याची साय खाली जे फळं राहिले त्याची साईज होईल, त्या हिशोबाने आपण फुलं तोडतो.
साधारणतः आता डाळिंबाला काय भाव भेटतो मार्केटला?
मार्केटला भाव आता शंभरच्या आसपास आहे, शंभर एकशे वीस एकशे तीसच्या आसपास आहे.
किलोला?
हा, किलोला.
साधारणतः तुम्ही किती खर्च केला या बागेला?
बागेला खर्च आतापर्यंत आलाय अं, नुसता खत औषधांचा पाच पन्नास हजाराच्या आसपास झालाय. त्यात आम्ही अं, उन्हाळाभर टँकरने पाणी घालतोय, टँकरचे भरपूर पैसे झालेत आतापर्यंत.
आता हे जून महिना संप, जून गेला संपून, आता जुलै महिना आलाय संपत.
पावसाअभावी जरा फार हाल झाली यावर्षी जरा पाण्याची.
तुम्हाला वाटतं का शेती परवडेल आहे?
शेती ही भरपूर परवडेबल आहे. मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवलं तर शेती ही भरपूर परवडेबल आहे.
तर मित्रांनो, आपल्या हे राहुल वरपे ते एक स्वतः एक कंपनीत कामाला असो क्षेत्रामध्ये सुंदर अशी शेती करतात. आज रविवार सुट्टीमुळे ते आता स्वतः बागात येऊन लक्ष देतात. तिथे पाखरं पशु पक्षी येतात ना, ते फळं खातात. तर या असं सुंदर असं नियोजन चालू आहे राहुल वरपे यांचं. मित्रांनो, हे असे अं, पक्षी खडी असे डाळिंब खातात, शेतकऱ्यांना नुकसान होते. तर त्यासाठी काहीतरी उपाययोजना म्हणून राहुल नाही असं जुगाड बनवले. तिने काय जाते म्हणून काय वाटत नाही.
ही आपली भगवा सुपर भगवाची बाग आहे डाळिंबाची. याची लागवड साधारण दीड वर्षापूर्वी केलेली. आपण आता हा बार अं, डिसेंबरला धरलेला आहे. डिसेंबर लास्ट आपलं पाणी अश- अशा पद्धतीने आपल्या बागावरती लोड आहे. आता सध्या एवढा काही लई फार असा लोड नाही, पहिलंच वर्ष आहे या बागेचं. अं, साधारण पन्नास साठ सत्तरच्या आसपास सरासरी फळं आहेत बागेवर. आता पावसाअभावी जरा थोडीशी पाण्याची टंचाई होते.
तर मित्रांनो, हे झाडाला अशा प्रकारे हे फळांना आवरण केलं, ते काय आपण विचारून घेऊया. काय आहे राहुल?
आता हे साधारण आपण उन्हाळ्यात धरलेली बाग होती. सुरुवातीला जी सेटिंग झाली होती, क्रॉप कव्हर घातलेला आपण त्याला. क्रॉप कव्हर घालण्याचं मेन उद्दिष्ट काय हो, समजा उन्हाने सनबर्निंग येतं. सनबर्निंग आल्यानंतर ते फळ खरडा थोडं असं खराब क्वालिटी राहत नाही त्याला. त्यामुळे आपण हे सनबर्निंग साठी क्रॉप कव्हर घातलेला. ते बघा आपण फळ किती क्लीन आहे, क्रॉप कव्हर घातले.
आता साधारण जे वातावरण चेंज होतं त्याच्यावर काही परिणाम होतो का फळांवर?
याचा वातावरणावर सध्या काही लई परिणाम नाही. पाऊस जर जास्त कमी झाला तर डाग येऊ शकतो, त्याच्यापासून याचा बऱ्यापैकी बचाव होईल.
अजून किती दिवस बाकी आहे बाग उतरायला?
बाग उतरायला साधारण पंधरा एक दिवस.
पंधरा दिवस बाकी. साधारण तुम्हाला या बागातून किती अपेक्षा आहे, किती झाडं आहे
बागेत झाडं आहे आपले जवळपास तीनशे साडेतीनशेच्या आसपास.
साधारण?
आपल्याला अपेक्षा आहे तरी दोन एक टन माल उतरेल या हिशोबाने तरी.
तर मित्रांनो, हे आहे आपले युवा राहुल वरपे शेतकरी. तर मित्रांनो, या राहुल वरपे तुम्ही थोडा आदर्श घ्यावा. त्यांची शेती इकडे एक डोंगर दऱ्यात अशी असून त्यांनी सुंदर असे नियोजन करून पाणी नसताना पण इथं लाईटचा काही स्रोत पण नसताना अशी बाग उभारली. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा शेतकऱ्याचा व्हिडिओ कसा वाटला, शेतकऱ्याच्या मुलाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा. झाडांची अशा प्रकारे त्यांचं सुंदर असं काम चालू आहे. आज ते स्वतः रविवार असल्यामुळं त्यांचे काम सोडून इथं सकाळ संध्याकाळी जाऊ उपस्थित राहतात व झाडांची निगा राखतात, झाडांचे फळ चेक करणे, त्यांचं आरोग्य काय आहे, त्यांना औषधाची कोणची गरज आहे. स्वतः एक आपल्या कृषी क्षेत्रामध्ये एक का कामाला असून त्यांना एक ते त्याच्यामधलं नॉलेज आहे, त्या फळावर कोणता आजार आला आहे, झाडावर कोणता आजार आला आहे. त्याचबरोबर आज आमच्या संग आमचे मित्र भारत वरपे पण आले, त्यांचा पण यांना मोलाचा सल्ला लाभलेला आहे. त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया या फळाविषयी माहिती. माहिती सांगत आहे आपल्याला याच्या झाडाविषयी.
ही झालेली साईज बघू शकता आपण. याला आपण नॅनो टेक्नॉलॉजी खत वापरले आहे Adaska कंपनीचे. याचा कॉस्टिंग हे खूप कमी आहे. हे बघू शकता, नॅनो टेक खत वापरल्यानंतर झालेली साईज साधारणपणे एक बोटाचं अंतर एवढी साईज याची दहा ते बारा दिवसामध्ये झालेली आहे.
चिकट टेप लावून म्हणजे
हे आपण ज्या वेळेस हे औषध सोडलं ना त्यावेळेस हा चिकट टेप पूर्णपणे तंतोतंत असा फिट्ट होता.
हां हां
ते औषध सोडल्यानंतर दहा ते बारा दिवसामध्ये याची एवढी ग्रोथ झालेली आहे. म्हणजे बारा दिवसामध्ये आपल्याला साईज मध्ये एवढा बदल जाणवलेला आहे. तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस त्या औषधाचं नाव आहे. फर्ट Adaska कंपनीचं ते औषध आहे.
हम्म.
त्याचे रिझल्ट उत्तम आहे. आपण बघू शकता एक एका फक्त एका फळाला आपण लावलं होतं. तर इथे बघू शकता बघा, हे साईज बघा माला मालाची. आता हे थोडंसं क्रॉप कव्हर असल्यामुळे आपल्याला दिसत नाहीये, पण तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मालाची चमक, साईज खूप जास्त प्रमाणात लोड झालेली आहे फांदी, त्यामुळे जरा ती झुकलेली पण आहे.
तर मित्रांनो, हे पाठीमागं तुम्हाला जर झाड दिसत आहे ना, ते पूर्ण अशी पूर्ण भरलेलं आहे, मोठं साईज पण खूप झाली. ती का झाली, कशामुळे झाली आपल्याला ते राहुल वरपे स्वतः सांगतील. ते स्वतः Adaska कंपनीमध्ये कामाला आहे, त्या कंपनीचे औषध ते रेग्युलर वापरतात. त्यांनी कंचे कंचे वापर औषध वापरले ते बघा, त्यांना सांगू विचारून. राहुल, हे कंचे कंचे औषध वापरले यासाठी साईज म्हणून?
नमस्कार, आपण ह्या बागेला सर्व प्रकारचे सगळे नॅनो टेक्नॉलॉजीमधली सर्व उत्पादने वापरलेली. या Adaska कंपनीचे आपण अं, सगळे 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 उत्पादन वापरलेली. या हे कॅलमॅक्सी, कॅल्शियम, रिक्सटेन, बोरॉन आहे, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आहे साईजसाठी. कॅल्शियम बोरॉनमुळे मला असा फायदा झाला, अं, एक फळ एकदम लूज राहायचं, त्यामुळं साईज बी चांगली, साईज पण चांगली उचलली गेली आणि कलर बी चांगला आहे, चमक बी चांगली आली. झिरो बेचाळीस सत्तेचाळीस साईज पण चांगली झाली, चांगली चमक बी मस्त आहे फळांना. Adaska कंपनीचे आपण स- पूर्ण हा बाग आपण पूर्ण Adaska कंपनीच्या नॅनो टेक्नॉलॉजीच्या खतांवरती काढलेला आहे. फर्टिसिलची काही कोटळी, कॅल कॅलमॅक्सिन, विक्सडेने, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, कॅलिन अशा पद्धतीने सर्व आपण Adaska कंपनीची नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये सर्व उत्पादने वापरलेली. बघू शकता आपण ही बाग अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला दिसते आहे.
तर मित्रांनो, बाहेर पाऊस चालू आहे, आम्ही डाळिंब खाण्याचा आनंद घेतो. त्या राहुल डाळिंब डाळिंब अतिशय गोड आहे. भारत शेत पण डाळिंब खाता इथं. शरदराव आहे, राहुल वरपे, मग प्रवीण गागरे टँकरवाले तुम्ही ओळखला असेल ना. टँकरसाठी तुम्ही आजच संपर्क करा. यांच्या यांच्या कृपेमुळे डाळिंबाच्या बाग आली, यांच्या कृपेमुळे आम्ही आज डाळिंब खाऊ शकलो. डाळिंब अतिशय गोड आहे, शेतकऱ्याचा माल आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ पण झालेला आहे काढून. आता इथे पाऊस सुरू झाला, थोडी बुरबुर बुरबुर सारखं येऊ राहिलाय. या बागातून आम्ही आज निघालोय. तर मित्रांनो, आजचा हा डाळिंब बागाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.